झाला पण घेतलाय.
कुठं व्हायची कुठं त्याआधी मला पाहिजे ते तुम्हाला
आम्ही गेल्या वर्षी अजगर बघितलेला, विचार गोंधळ केवढा होता.
आपल्या परत जाण्याची बाजू नाही आता.
का
पाणी भरपूर असेल परत.
मग आता
सोडले बा. आता किती मासे पकडायचे ते बघ.
पाऊस आला तर नाही भेटणार ना. वाजलेत 8. हे पण तुझ्याकडे बॅटरी तर पिशवी खिशात ठेव.
तुझ्याकडे
हा दे.
काय वाट लावली.
पाणी भरत नाही का?
बॅटरी पण घेऊन
पाणी बघ काय ता.
दिण्याचा
हा बॅटरी झाकजू काय ती.
दिण्याचा पिशवी कुठं आहे? पिशवी
चल एक भावानी झाले, आता भेटतील. मोठे आहे. पांढरं कुकड जाम आहेत.
पाणी कुठं भरपूर जायला?
सांगतो.
ते काय होता काय रे?
घोगड का काय? घोगड लय.
पण किरवे.
वेदूची गंमत सांगतो तुम्हाला. तर अगोदर
हा बघ गोंदा, हा बघ, हा बघ.
ठीक आहे.
पाण्यात जाऊन पाटा बघायचं.
भेटलास?
अगं आईला अहो शिकते शिकते शिकते.
जाऊ दे चल. हा
डॉक्टर डॉक्टर
डोकरेच आहे. हा बघ डोकरे काढला वाटतं.
डॉक्टर नको गोंधळ का तिथे.
पाणी बघ काय ता, जाम पाणी.
दाखव काय
शिंपी आहे, शिंपी आहे. पाऊस पण मोठा आला.
हिला लाव, हिला लाव. आबा आला. हा हा जर
मी आता इथं आले, एवढं कमी आहेत, पाच किती आहेत.
पातं भेटलंय आम्हाला.
आहेत एकदम.
आहेत शिंपट्या भेटल्यात भरपूर आणि किरवे आहेत.
तुमच्या भरपूर कोणतं एवढं गावलं का?
असे दाखव, अशा खोलून.
गेला खाली.
शिंपे खाली आलं हो थोडी.
आता 10 वाजलं.
जाऊन
हा, पण घाबरला बिबट्या बघून.
दोन तीन गिरणी. दोन तीन गिरणीचं हे अंगावर घातलं.
रात्रभर झोप लागेल ना.
झोप लागेल नको. तर काय समजत नाही. मी बाब मम्मीच्या पुढे
बघितला ना बिबट्या.
पहिल्यांदा बघितलं मला ते
आता वर बघू दे.
वेदू, ए वेदू.
झालंय.
हा, हा दाबा आहे.
गावले.
ही परवासारखी किरी काढली, त्याच्या बिलात ही करली त्या.
आणि रात्री आणि बघ, अशी पकडून तरी नेले तिथे अशी.
तिच्या मारा वेदू बॅटरी.
त्या ह्यो काय नाही काय.
थांब थांब, हात का वेदूला दाखवायला होता. वेदूला बघायचा.
ह्यो पाणी पाणी दिले सगळं.
बर. आता संपले.
मग इथपर्यंत नाही का तुम्हाला खाली?
खाली असेल ना? काय गोंदू आपण मागच्या वर्षी उघडतो तसंच असेल.
पाण्यात आहे.
त्यात मुराले सुद्धा.
काय फोन असेल शे.
ताट ठेवली आहे.
झाडे झाडे दोन इकडे दोन तिकडे अशा करा ना. अरे अशा करा ना.
किरी तशा गेल्या.
येऊ दे, झाडे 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 येऊ दे.
पेंदा पेंदा सगळी.
वेदू, तुला बस नाही येऊ दे. बस झालं, चल.